भक्तीची शक्ती. लेखिका स्मिता मिलिंद. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. भक्तीची शक्ती. राधाबाई एका दवाखान्यात आया म्हणून काम करायच्या. वय साधारण 55-56 असावं. राधाबाईंचा जन्म एका खेड्यातला. 8 भावंडातलं राधा हे चौथं अपत्य. आधीची 3 आणि नंतरचं एक भावंड जन्मताच किंवा लहान वयातच गेलेली. आईवडील दुसऱ्यांच्या शेतात राबून चरितार्थ चालवायचे. घरात अगदी हालाखीची परिस्थिती नसली तरी श्रीमंती देखील नव्हती. 2 वेळेला खाऊन सुखी होते. त्या काळी प्रत्येक अपत्याची जन्मवेळ नोंदवण्याचं कुणाच्या डोक्यातच नव्हतं. बाळंतपण घरातच सुईणीच्या हातानं होत असत. मग जनगणनेचे अधिकारी जेव्हा मुलाची जन्मतारीख विचारायचे तेव्हा त्यो बघा भादव्यातला आहे, हे पाऊस कोसळत होता आणि इथं माझ्या सुनेला रातच्याला कळा सुरू झाल्या. आला का लागा रुक्मावतीला बोलवून घेतलं आणि ह्यो जन्मला. घरातल्या आजीची ही अशी अनुमान धपक्याने दिलेली उत्तरं. मग ते अधिकारी स्वतःच त्या मुलाकडं बघून मराठी महिन्याला इंग्रजीत रूपांतरित करून अंदाजे जन्मतारीख लिहायचे. तर या अशा काळात जन्मलेल्या राधाबाईला वयात आल्या आल्या जे पहिलं स्थळ आलं ते शेजारच्या गावातल्या एका नात्यातल्या मुलाचं. बघण्याच्या कार्यक्रमातच सुपारी फोडली आणि मग राधाबाईंचं लग्न झालं. पाठवणी करताना तिच्या लाडक्या विठ्ठलाची छोटीशी मूर्ती तिनं आवर्जून सोबत घेतली. राधाबाईचे वडील निस्सीम विठ्ठल भक्त. दरवर्षी पंढरीची वारी त्यांनी कधी चुकवली नाही. घरातल्या वारकरी वातावरणामुळं राधाबाईला लहानपणापासूनच विठ्ठल भक्तीचं वेड लागलं. एकदा राधाबाईंच्या सासरच्या गावी भीषण दुष्काळ पडला. विहिरी आटल्या, नदी नाले कोरडे पडले. खायचे प्यायचे वांदे झाल्यावर कुटुंबानं शहराचा रस्ता धरला. तसंही गावात स्वतःची म्हणावी अशी काहीच मालमत्ता नव्हती. शहरात आले आणि शहरातलेच होऊन गेले. यथावकाश राधाबाईला एक मुलगा आणि पाठोपाठ एक मुलगी झाली. संसाराला हातभार म्हणून राधाबाई इतरांकडे घरकाम करू लागल्या. अशाच एका डॉक्टरबाईंकडे काम करता करता त्यांचं स्वच्छ आणि टापटिपीचं काम बघून त्या डॉक्टरबाईंनी राधाबाईला त्यांच्या दवाखान्यात आयाचं काम करणार का असं विचारलं. पगार देखील व्यवस्थित मिळणार म्हटल्यावर राधाबाई दवाखान्यात नोकरी करू लागल्या. घरी मुलांना सांभाळायला सासूबाई होत्याच. काम करताना त्यांच्या तोंडात सतत पांडुरंगाचं नाव असायचं. दरवर्षी वारीला जाण्यासाठी रजा मिळावी म्हणून त्या आधी काही दिवस रजा घ्यायच्या नाहीत, साठवून ठेवायच्या, पण वारी करायच्याच. काळ पुढं सरकत गेला. मुलीचं आणि मुलाचं लग्न झालं. राधाबाई विचार करायच्या, कोण कुठली मी, एका खेड्यात जन्म झालेली, पण आता दवाखान्यात नोकरी करते, शिकल्या सवरल्या लोकांबरोबर राहते, पोरं पण चांगली शिकून लग्न होऊन मार्गी लागली. सगळी त्या विठ्ठलाची कृपा आहे. विठ्ठलाच्या भक्तीनं त्यांचे डोळे भरून यायचे. परंतु अचानक एकदा दवाखान्यात काम करताना त्या चक्कर येऊन पडल्या. डॉक्टरांनी त्यांच्यावर त्वरित उपचार सुरू केले. त्या शुद्धीवर आल्या, पण त्यांना अर्धांगवायूचा झटका आल्याचं निदान झालं. त्यात त्यांचे दोन्ही पाय लुळे पडले. दुसऱ्याची मदत घ्यायची कधी सवय नसणाऱ्या त्यांचं सगळं जीवनच परावलंबी झालं. मुलानं त्यांच्यासाठी एका फळीला चाकं लावून ती फळी त्यांना दिली. त्याच्या आर्थिक परिस्थितीत चाकाची खुर्ची घेणं त्याला शक्य नव्हतं. काही काळानं बरं वाटेल असं म्हणून त्यांनी दवाखान्यामधून काही महिन्यांची सुट्टी घेतली. पांडुरंगाला गाऱ्हाणं टाकलं, काय चुकलं रे बाबा, तुझ्या भक्तीत कुठं चूक झाली म्हणून अशी शिक्षा दिलीस. त्यांचं सगळ्यात मोठं दुःख म्हणजे वारीला जाता येणार नव्हतं. नियमितपणे मसाज चालू होता, परंतु प्रगती शून्य. विठ्ठलाची ती मूर्ती उशाशी घेऊन त्या शांतपणे पडून राहायच्या. पण वरून शांत वाटणाऱ्या राधाबाई मनात काही योजना आखत होत्या. मग एकदा त्यांनी ठरवलं, पंढरपूरला जायचं आणि त्या पांडुरंगाला जाब विचारायचा. पण जायचं कसं? मुलाला सुनेला सांगितलं असतं तर राधाबाईंनाच त्यांनी वेड्यात काढलं असतं. गप बस घरात, असं कसं जाणार आहेस पंढरपूरला? इथल्या इथं चालता येत नाही तुला, खरडत जावं लागतं, नाहीतर छोट्या चाकाच्या फळीचा आधार घ्यावा लागतो. आम्ही सगळं करतोय ना तुझं, शांत बस मग. आषाढ महिना सुरू झाला आणि राधाबाईंची उलाढाल खूप वाढली. पांडुरंगाच्या भेटीची आस काही केल्या त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. खूप खूप विचार केला आणि जायचंच हा विचार राधाबाईने पक्का केला. गुपचूप थोडेफार कपडे पैसे जमा केले आणि एकदा भल्या पहाटे घराला जाग यायच्या आधी छोटंसं बोचकं आणि विठ्ठलाची मूर्ती घेऊन त्या फळीवरून निघाल्या. विचार केला, इथं असंच मरायचं, त्यापेक्षा पांडुरंगाच्या भेटीला तरी जाऊ. भेटला तर ठीक, नाहीतर भेटीला जाताना तरी मरण येईल. रस्त्यात जागोजागी वारकऱ्यांसाठी खाण्याची राहण्याची सोय असतेच. इकडं घरी त्यांच्या गायब होण्यानं गोंधळ झाला. आजूबाजूला शोध घेतल्यानंतर पोलिसात तक्रार दाखल केली. आईला नेहमीच फळीचा आधार घ्यावा लागतो, तर आई लांब कशी जाऊ शकली असेल? त्यांचा मुलगा उत्तर शोधायचा प्रयत्न करत होता.
मजल दरमजल करत राधाबाई पंढरपूरला पोचल्या. चंद्रभागेच्या तीरावर पोचल्यावर अत्यानंदानं त्यांचे डोळे भरून आले. बा विठ्ठला, इथवर आणलेस, आता असंच तुझ्यासोबत ठेव मला कायमची, असं म्हणून त्यांनी तिथली माती कपाळी लावली. सगळीकडं वारकऱ्याची गर्दी झाली होती. भजनानं, टाळ चिपळ्यांच्या नादानं, विठ्ठलाच्या नामघोषानं सगळी पंढरी दुमदुमत होती. राधाबाई या सगळ्या भक्तिमय वातावरणात दंगून गेल्या होत्या. त्या भाव अवस्थेत त्यांनी कळसाला हात जोडले आणि फळी बाजूला करून खरडत खरडत चंद्रभागेची एक एक पायरी उतरायला सुरुवात केली. बा विठ्ठला, तुझ्या दारात आले, भरून पावले. आता आपली म्हण नाहीतर दूर लोट, पण मी काही अशा अपंग अवस्थेत पुन्हा माघारी जायची नाही. तुझ्या मनात असेल तसं होईल. शेवटच्या पायरीवरून त्याने स्वतःला चंद्रभागेच्या स्वाधीन केलं. एक दोन गटांगळ्या खाल्ल्या आणि आणि अहो आश्चर्य, त्यांचे पाय नदीच्या पाण्यात टेकले. त्या त्यांच्या स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या. आधी त्यांना समजलंच नाही. मिटलेल्या डोळ्यासमोर निव्वळ तो सावळा विठ्ठल दिसत होता. तो त्यांना हाताला धरून उभं करत होता आणि त्यांचं शरीर, त्यांचे पाय विठ्ठलाचं ऐकत होते. त्या सावकाश उभ्या राहिल्या, पुन्हा पाण्यात बसल्या. परत त्यांना त्यांच्या हाताला धरून उभं केलं. राधाबाईंना हे स्वप्न आहे की सत्य आहे हेच कळेनासं झालं. डोळे उघडले तर विठ्ठल दिसणार नाही म्हणून त्यांनी डोळे आणखी घट्ट बंद करून घेतले. पण आता ते डोळे झरझर पाझरू लागले होते. त्या पाण्याच्या पडद्याआडून विठ्ठलाचं रूप हळूहळू धुसर होत गेलं. त्याने डोळे उघडले, खाली पायाकडं पाहिलं, पाय हलवले आणि त्यांना पाय असल्याची जाणीव झाली. त्यांना उभं राहता येत होतं, त्यांना चालता येत होतं. त्या पायऱ्या चढून वर आल्या आणि खाली मातीत त्यांनी लोटांगण घातलं. अरे, माझी हाक तू ऐकली, तू स्वतः मला उभी करायला आलास. तुझे पांग कसे फेडू विठ्ठला, कसे फेडू? हे माझ्या पायाचं दान माझ्या पदरात टाकून तू निघून देखील गेलास. इतका कसा रे तू भक्ताच्या हाकेला धावतोस?
आणि त्या उठून मंदिरात धावत सुटल्या. तिथल्या गर्दीला पहारेकऱ्यांना त्यांनी त्यांची हकीकत सांगितल्यावर विठ्ठल नामाचा जल्लोष झाला. त्या जेव्हा त्यांच्या घरी परत आल्या तेव्हा राधाबाईंवर कोणी विश्वास ठेवायलाच तयार नव्हतं. डॉक्टर देखील अवाक झाले. पायांच्या नसा पूर्णपणे बाद झाल्यावर काहीही न करता केवळ चंद्रभागेत स्नान केल्यानं यांचे पाय ठीक झाले, ही बाब डॉक्टरांना आश्चर्यचकित करत होती. पण त्यांच्यासमोर राधाबाईंच्या रूपानं हा ढळढळीत पुरावा होता. भक्तीची शक्ती. सत्यघटनेवर आधारित ही कथा आपण ऐकलीत. लेखिका स्मिता मिलिंद. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. 83297 30186.